धर्माचं पाणी
जी अजून घंटा नाही तर 9 चालू आहे. गुलाबाचं.
हे गुलाबाचं आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल आपल्या बाप्पाचं विसर्जन झालं आणि आज आपण जातोय माटवणला माझ्या आत्याकडे. तर आपण आता खेडवरून दापोलीला आलो आहे, दापोली डेपोमधून आता ST पकडून आपण जाणार आहे माटवणला. तर आता मी आलो आहे माटवणला माझ्या आत्याच्या गावी आणि हे मागे बघताय ते आत्याचं घर माझ्या.
हे बघ गुलाब.
हां हो.
मस्त गुलाब.
आणि आत्यांनी पूर्ण बाग केले घराच्या बाजूनी. गुलाबाचं फुल आहे का? नाही, वेगळंच फुल आहे.
मस्त आहे पण.
तरी झाडं बघू शकता वेगवेगळी लावलेत आत्यानी.
हो.
आत्याच्या घरी थोडा वेळ बसल्यानंतर आम्ही निघालो गाव एक्सप्लोअर करायला आणि आम्ही नदीच्या दिशेने जात होतो. तर प्रथम आम्हाला दत्ताचं मंदिर लागलं. मस्त आहे ना इथे नदी ना, आतमध्ये खाली गेले की कपडे
आहे ना, खूप सुंदर आहे.
आणि जे हे वडाचं झाड म्हणतात ना, ते लोक बघायचे, ते हे वडाचं झाड दिसल्यावरती त्यांना
दिसते ती समोर नदी आहे, आतमध्ये खाली रस्ता गेलाय.
कळायचं की मामाचं
वाटायचं
ते मामा आले,
घर आलं.
अच्छा,
माझा मामाचं गाव घर
मामाचं गाव आलं आमच्या.
<laughs>
आलं.
मग आमच्या मामाचं गावच तसं आहे.
सुंदर आहे.
पण खाली जायचंय ना आता.
मग
दत्ताचं मंदिर बघितलं, आता आपण जाऊया नदीवरती.
पूर्ण गावाचं फील आहे सागर इकडे.
हो,
इथे यायला हवं होतं आपण एकदा राहायला.
आणि या मंदिराच्या बाजूनेच रस्ता खाली गेलाय नदीवर जायला.
खूप सुंदर वाटतंय एकदम.
ती समोर नदी दिसते सुद्धा इकडून.
अरे हा रे,
तर जसं काका सांगतायत ते आधी चालत यायचे एवढं गावी, मामाच्या गावाला जायचंय म्हणून.
ब्लॉग मध्ये.
तर आता जास्त आज फिरता नाही येणार गाव, कारण आम्हाला लगेच जेवण फिरायचं आहे रिटर्न आमच्या गावी. त्यामुळे आता जेवढं जेवढं दाखवता येत आहे तेवढं तुम्हाला दाखवतोय आता, आणि मी सुद्धा बघतोय.
पण हा गाव खूप सुंदर आहे, खूपच सुंदर.
तर गावात अजून खूप सारे स्पॉट्स आहेत बघण्यासारखे आणि फिरण्यासारखे, पण आज आम्हाला काय फिरता नाही येणार, त्यामुळे नक्की एक दिवस आपण येऊ आणि तेव्हा पूर्ण गाव एक्सप्लोअर करू.
वाव, काय मस्त आहे, खूप सुंदर आहे.
नदीवर इकडे बायका कपडे धुत आहेत.
आणि ती गाडी सकाळची होती ना, ती पुढच्या तिकडे जाते, ती का त्या ब्रिजवरून.
हां, अच्छा,
हा, त्या गावात जाते वडवली. वडवली गाव तिकडे पुढे आलं.
खतरनाक आहे.
पहिले ना गणपती विसर्जन इथं करायचे,
मला फोटो काढायचे तिकडे.
हां.
आता तिकडे बांधले पायंड्यासारखं.
आता जाता आता एक मंदिरात पाय पडूया, सोमजाई देवी मंदिर आहे.
तो तलाव पण भरला मातीने.
माहिती माहिती बघत व्हिडिओ कॉलच केलेला.
तरी माझ्या आत्ता जिच्या आपण घरी आलेलो, कारण गाव शूट केलं ना, आत्याला नाही शूट नाही केलं.
माय माय माय. हा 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 आत्यांना या
आणि आजी
माई माई माहिती माई माई
आजी. हा
हां
माहिती माई माहिती.
हे माय माय बाहेर आहे.
राहू दे राहू दे राहू दे.
हा हा आमचा आमच्या आतमध्ये बघ ना, ए आतमध्ये बघ, हे
आणि आजींचं वय आता 90 आहे.
हा,
बघ हे बघ.
हां
90 चालू आहे.
हा नमस्ते ते बघ, हे बघ
90 चालू आहे आता.
आतमध्ये बाई हे कुठं आहे?
काय
राहू दे राहू दे.
नाही थांब, आतमध्ये हे आहे बघ.
अच्छा, ही देव खोली आहे आणि इकडे गणपती बसलेले आहे.
हा ही देवखोली आहे. हा
कालच विसर्जन झालं. छान आहे.
काढ बघू आता कसा काढतोयस तू.
आणि या आजी.
या आजी अजून ठणठणीत आहे, 90 चालू आहे आणि 100 मारायचे, कंप्लीट करायचे.
90 चालू आहे. नको बाबा, बस झालं.
है ना
चला हो, काढला काढला.
आला
काढलं. हा त्या काय आला व्हिडिओ शूटिंग आहे, व्हिडिओ शूटिंग.
हे काय चालूच आहे व्हिडिओ शूटिंग.
हो,
मग व्हिडिओ शूटिंग आहे ते.
हो,
वा वा.
छत्री घेतली ना?
वेगवेगळी फुलं आहेत.
झाडं दाखव तू.
हे बघ हे बघ,
गुलाबाचं.
हे गुलाबाचं आहे. हे बघ, हे वेगवेगळं आहे.
हा
हे जास्वंदी आहे वेगळी, ही वेगळी आहे, हा गुलाब वेगळा आहे, सफेद आहे असं.
हा, भाज्या पण लावल्यात ना?
हो भाज्या लावलेल्या आहेत. हे वेगळं आहे, हे काय हे बघ,
हे वेगळंच फुल आहे.
हे बघ. हा हा हे वेगळं आहे असं.
हो
आणि हे हा बघ
हा, हा पण छान आहे गुलाबासारखा.
हे ना. हा हा एक हा असं. ही शेवंती आहे, पण ही शेवंती एकदम म्हणजे पिवळी आहे, मोठी अशी अशी एकदम.
अच्छा. हो.
हा हा आणखी काय पाहिजे?
<laughs>
हे तो गुलाब.
तू दाखवशील तेवढं कमी आहे आता.
हा तेच ना.
<laughs>
आता बाया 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 तुम्ही टीव्हीत दिसणार आहे.
तोडते कसे?
दोघांना आमच्याकडून शुभेच्छा.
Thank you.
हा हा एक जास्वंदी वेगळी आहे, ती तिकडे वेगळी, त्याच्या खाली वेगळी आहे.
<laughs> चालेल चालेल. हो, सगळं वेगवेगळं पाहायला.
हा हा एकदम.
वेगळं आहे.
हे बघ, हा वेगळा आहे.
हो, जास्वंदाचे प्रकार.
तो बघ, हा बघ कलर
हा हे ही एक वेगळा हे कलर आहे.
आपल्याकडे आहे ना, आपल्याकडे आहे ते वेगळं आहे.
हां.
हा
चला.
मस्तच आहे.
हा.
हे वेगळं, हे.
तर काल रात्रीच आम्ही माटवणहून आमच्या गावी आलो, म्हणजेच नातूनगरला, कारण हा एका दिवसाचा प्रवास होता आणि त्यामुळे व्लॉग छोटा झाला. तरीसुद्धा हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आणि माझ्या आत्यासाठी लाईक करायला विसरू नका हा व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्याच्यात नंतर लगेच गौरीचा व्लॉग येणार आहे. गौरीची सर्व त्यामध्ये स्थापना कशी होते, त्यात काय काय मजा केली जाते, हे सर्व तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. येतो.